नमस्कार. आज अचानक Live येण्याचं कारण असं होतं महत्त्वाचं, कोणी जर आपल्यापैकी Live असेल तर कृपया आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतो का हे कृपया आम्हाला कळवा, कारण तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा विषय आपण इथं आज मांडणार आहोत आणि त्या संदर्भात संपूर्ण विषयाची माहिती ही शेतकऱ्यापर्यंत या जिल्ह्यातल्या पोहोचली पाहिजे. कारण तुमचं आमचं सर्वांचं ज्या पद्धतीवर नुकसान होतं या पावसाळ्यामध्ये, एवढं प्रचंड नुकसान अद्यापर्यंत आपलं कधी झालं नव्हतं. ही परिस्थिती तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे, म्हणून आपण आज अचानक Live आलोय. प्रचंड पाऊस चालू असताना सुद्धा आपण Live येण्याचं कारण असं आहे की हा विषय बोलणं महत्त्वाचा वाटला, म्हणून मी तुमच्यापर्यंत आज अचानक Live आलेलो आहे. कोणी आपल्यापैकी जर Live असाल तर कृपया आम्हाला कळवा एक कमेंट टाकून की आम्ही आवाज येतोय, आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय म्हणून. आपण थेट विषयाशी संवाद करतोय. ज्या विषयावर तुमच्या समोर मी आलोय खऱ्या अर्थानं आज तो विषय आहे हळद उत्पादक शेतकऱ्यांचा. आपल्या जिल्ह्यामध्ये हळदीचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न हे वाढलेलं आहे. नवे नव्हे तर बऱ्याचशा शेतकऱ्यांची हळद, प्रत्येकच शेतकऱ्याची म्हणावं लागेल, 2 एकरावाल्यांना अर्धा एकर असो किंवा मोठ्या शेतकऱ्यांना त्याच्या पटीत हळद असो, एवढी हळद शेतकऱ्यांनी आज लागवड केलेली आहे आणि त्या शेतामध्ये हळद आहे. परंतु हळदीची परिस्थिती अतिशय खालच्या लेवलला आलेली. ज्या पद्धतीमध्ये हळदीचं उत्पन्न व्हायला पाहिजे होतं, व्हायला पाहिजे किंवा दिसायला पाहिजे, असायला पाहिजे, तशी झालेली नाहीये. म्हणून तुमच्याकडं खऱ्या अर्थानं आज मी Live आलेलो आहे. आणि हे Live येताना तुम्हाला आम्हाला हे माहिती असलं पाहिजे की आपण काय मागतोय. म्हणून या प्रश्नाचा जिव्हाळा म्हणून या हळद उत्पादक शेतकऱ्यासाठी खऱ्या अर्थानं आपण आज Live आलेलो आहे. ज्या धर्तीवरती हळदीचा खर्च आहे, सरकारनं तुम्हाला आम्हाला सांगितलं होतं की सरसकट पंचनामे करून 8,500 रुपयाची मदत ही शेतकऱ्याच्या खात्यात. धन्यवाद कमेंट करून सांगितल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार आहे. पुढच्या विषयाला डायरेक्ट तुमच्या मी सुरुवात करून देतोय. ज्या धर्तीवर आपल्याला सरकारनं सांगितलं होतं की आम्ही सरसकट पंचनामे करून शेतकऱ्याला मदत देतोय, मदत मात्र आपल्याला फार कमी जाहीर होत आहे. 8,500 रुपये आणि 2 हेक्टर पर्यंतचीच मदत आपल्याला मिळत आहे. त्यात जर त्या शेतकऱ्याचं जर पीक हे हळदीचं असेल तर त्या शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान हे या शेतकऱ्याला भोगावं लागणार आहे. नवे नवे तर शेतकरी भोगत सुद्धा आहेत ते उत्पादन. त्या शेतकऱ्याला, हळद उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळाला पाहिजे, म्हणून खऱ्या अर्थानं आपण हा आज व्हिडिओ तुमच्या आमच्यासाठी बनवतोय. कारण हळद उत्पादक शेतकऱ्याचा खर्च मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये झालेला आहे. कारण हळद लागवडीचा खर्चच, बेण्याचा खर्चच एवढा मोठा आहे, कारण 12 क्विंटल बेणं जवळपास एका एकरामध्ये लागतं. त्या बेण्याचा खर्चच जवळपास 3,500 जरी पकडला तर 42,000 पर्यंत त्या बेण्याचा खर्च व्हायला लागला निसता. त्याच्यात मग बेणं लागवड आली, त्यात फवारण्या आल्या, त्यात बेसल डोस जवळपास 10-10 हजाराचे व्हायला लागले. असं जरी अद्यापपर्यंत म्हणजे आता काही काही शेतकऱ्यांनी हळदीला दुसरा डोस दिलेला आहे आणि आपण आतापर्यंतच जरी मी गृहीत धरला शेतकऱ्यांचा खर्च तर जवळपास माझ्या अंदाजे एक अंदाज आपण काढलेला आहे, कारण की बाबा पेरणीचा त्या लागवडी किंवा पेरणीचा खर्च जवळपास त्याला 5,000 रुपये आलेला आहे. निंदायचा खर्च त्याला करून बसलाय शेतकरी. वॉटर सोल्युबल सोडलेले, तर पहिला बेसल डोस लोकांनी टाकलाय, त्याला 10-10 हजार रुपये जवळपास शेतकऱ्यांना लागलेले. आणि एवढं सारं होऊन सुद्धा सोयाबीनला आता कंदसड आलेली आहे, हुमणी आलेली आहे, त्याच्यानंतर करपा आलेला आहे त्याच्यावरती. हा सारा प्रकार होतोय. आणि या हळदीला, ही हळद जी आपण आलेली आहे, सॉरी, सोयाबीन म्हणलंय आपण, हळदीला कंदसड येते, हुमणी येते, करपा येते, हे सारा प्रकार अद्यापर्यंत या हळदीसोबत झालेला आहे. आणि या हळदीचा खर्च जवळपास जर अंदाजे काढला आपण या हिशोबानं, तर जवळपास 85,000पर्यंत हा खर्च शेतकरी करून बसलेले आहेत. म्हणून आपण हा आज व्हिडिओ याच्यासाठी करतोय भावांनो, की आपण सरकारला मागणी करतोय उद्या परवाला नव्हे, आपण एक निवेदना थ्रू पहिल्या थ्रू सांगतोय, राज्याचे कृषी मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, तुम्हा सर्वांना माहिती आहे, म्हणून आपण त्यांना निवेदन देणार आहोत, त्यांच्याकडे आपण मागणी करणार आहोत की हळद उत्पादक शेतकरी आतापर्यंत 80-80 हजार रुपये लावून बसलेला आहे. या शेतकऱ्याला किमान एकरी मदत ही हळद उत्पादक शेतकऱ्याला 50,000 रुपये व्हावी, ही प्रामाणिकतेनं इच्छा आपण इथं मांडतोय. आणि ती मदत का व्हावी? कारण शेतकऱ्यांनी तेवढा खर्च लावलेला आहे आणि त्याच्यावर इतकी रोगराई आली की आता हळदीचं उत्पन्न होते की नाही होत हा प्रश्न शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर उभा राहिलेला आहे. म्हणून संपूर्ण वाशिम जिल्ह्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. परंतु तरी सुद्धा आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जी हळद लावलेली आहे या सुद्धा शेतकऱ्याला ताकदीनं मदत झाली पाहिजे. तुम्ही जी मदत आम्हाला देताय, तुमची जी मदत आम्हाला येतंय, ही मदत जर तुम्ही 8,500 रुपयाने देणार असाल आणि 2 हेक्टर पर्यंत देणार असाल, मग त्यात जर आमचं हळदीचं क्षेत्र येत नसल तर मग आम्ही हळदीची नुकसान भरपाई मागायची कोणाला? सरकारला मागणार नाही तर मागायची कोणाला? मग या हळद उत्पादक शेतकऱ्याचं एवढं झालेलं नुकसान कोणा भरून द्यायचं? अरे सोयाबीनचंच तुम्ही जे आम्हाला उत्पादन 8,500 देता, याच्यात काही होत नाही. त्यात तुम्ही म्हणा लागले सरसकट पिकं त्याच्यातच घ्यायचे आम्हाला, हे अजिबात जमणार नाही. आमच्या हळद उत्पादक शेतकऱ्याला एकरी म्हणतोय मी, एकरी किमान 50,000 रुपयाची मदत ही आमच्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, तेव्हा कुठे आमचा शेतकरी या घाट्यातून बाहेर येईल, अन्यथा आमचा शेतकरी या घाट्यातून बाहेर येऊ शकत नाही. ही परिस्थिती शेतकऱ्यापुढे झालेली आहे. मी आतापर्यंतचा जो खर्च सांगतोय तो आतापर्यंतचाच खर्च सांगतोय, इथून पुढचा खर्च अजून शेतकऱ्यांचा काढण्याचा बाकी आहे, उकडण्याचा बाकी आहे, पॉलिश करण्याचा बाकी आहे. हा सर्व खर्चापैकी एकही रुपया मी या खर्चात आतापर्यंत धरलेला नाहीये. मी फक्त आता सेकंड डोस ज्या लोकांनी दिलाय इथपर्यंतचा खर्च सांगतो. अरे साधा हुमणी आळी लागली तर 2,000 रुपयाचं औषध आम्हाला तिथं लागतं लिटरचं, काय सांगावं तुम्हाला. मग आमच्या या शेतकऱ्याला ही मदत झाली पाहिजे. आज शेतावरती जेव्हा लोकांच्या फिरलो, गावागावात जेव्हा फिरत होतो तेव्हा त्या शेतावर हळदीच्या फिरलोय आणि या हळदीच्या ज्या शेतकरी आहेत या शेतकऱ्याच्या शेतावर फिरल्यावर कळालं की या शेतकऱ्याला आवश्यकता आहे, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात ढगफुटी या जिल्ह्यामध्ये झालेली. या ढगफुटीचं तुम्ही जर ठरवसाल की मागच्याच पावसामध्ये आम्ही ही ढगफुटी धरू, तर कसं शक्य होणार आहे मालक? ही ढगफुटी तुम्हाला नवीन नियमात धरावं लागल, त्यात हळद उत्पादक शेतकऱ्याची वेगळं धरावं लागल. हळद उत्पादक शेतकऱ्याला तुम्हाला काहीही झालं तरी या हळद उत्पादक शेतकऱ्याला तुम्हाला 50,000 रुपये ही मदत मिळाली पाहिजे. याकरिता हा आम्ही आज व्हिडिओ देतोय. माझी या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही सुद्धा लोकांपर्यंत बोला. ज्या दिवशी आम्ही हळद उत्पादकांना आवाज देऊ त्या दिवशी यायची तयारी ठेवा. 100% आपल्याला हा लढा लढायचा आहे, कारण आपलं प्रचंड मोठं नुकसान या पावसामुळे झालेलं आहे. आणि काल तर ढगफुटी पडलेली, उद्याही किती पडते याचा माहित नाहीये. 2 दिवस अजून पाऊस सांगितलेला आहे, त्याच्या बाद 24 तारखेला पाऊस सांगितलेला आहे. मग हे जर पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणात पडत असेल तर ते जे आमची हळद आहे ती राहणारच नाहीये. बऱ्याचशा शेतकऱ्याची तर वाहून गेलेली, हे आम्ही स्वतः दाखवू शकतो तुम्हाला तिथे. इतकी प्रचंड वाईट अवस्था त्या शेतकऱ्याची झालेली आहे. माझी हात जोडून सरकारला नम्रपणे विनंती आहे, हळद उत्पादक शेतकऱ्याला स्पेशली एका एकराचे किमान 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या, तेव्हा कुठे तो शेतकरी त्यातून घाट्यातून बाहेर येईल, अन्यथा मग शेतकऱ्याला पर्याय राहणार नाही. ही परिस्थिती शेतकऱ्यासमोर आलेली आहे. म्हणून हात जोडून तुम्हाला सुद्धा नम्रपणे सर्व सरकारला विनंती आहे की काहीही असू देत, आमच्या शेतकऱ्याला आमचे पैसे द्या. तुम्ही काय तुमच्या घरून देत नाहीयेत. कोट्यावधी रुपये, कोट्यावधी म्हणतोय मी, कोट्यावधी रुपये रस्त्यावर खर्च होतात, कोट्यावधी रुपये डेव्हलपमेंटच्या नावावर खर्च होतात. शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं की तुमच्याकडे पैसा नसतो. मुंबई पुण्याला एखादा जर माणूस रेल्वेमध्ये वारला तर त्याला 12-12 लाख दिल्या जातात. शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं की तुम्हाला आत्महत्या म्हणलं तर 1.5 लाख रुपये देता तुम्ही, त्यातही योग्य आत्महत्या आहे की अयोग्य आहे तपासून घेता. अरे लाज वाटू द्या जराशी सरकार म्हणून तुम्हाला. एवढी मोठी प्रचंड ढगफुटी येते. कर्जमाफीचं आश्वासन तुम्ही स्वतः दिलं होतं सरकारनं की सत्तेत आल्या आल्या ताबडतोब कर्जमाफी आम्ही शेतकऱ्याची करू, परंतु अद्यापर्यंत योग्य टाइम, अरे योग्य टाइम आहे तरी कोणता? इथं ढगफुटी, इतकी पाऊस पडतोय, तुम्ही योग्य टायमाची वाट पाहताय. महाराष्ट्र आज हळहळ व्यक्त करतोय, महाराष्ट्रातला घराघरातला शेतकरी वाट बघतोय सरकारच्या मदतीची. त्यात हळद उत्पादक शेतकरी प्रचंड मोठ्या नुकसान भरपाईला सामना करतोय, यांची सुद्धा विचार याच्यात झाला पाहिजे. आणि योग्य टाइम सरकार हाच आहे, कर्जमाफी शेतकऱ्याची ताबडतोब देऊन यांच्या अकाउंटला पैसे आले पाहिजे, हे सुद्धा मागणी आपण करतो याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगताना. परंतु माझी सर्व हळद उत्पादक शेतकऱ्याला नम्रपणे विनंती, ज्या दिवशी तुम्हाला आवाज देऊ मायबाप त्या दिवशी रस्त्यावर यायची तयारी ठेवा, संघर्ष उभा करायची तयारी ठेवा. आपल्या जिल्ह्यामध्ये घराघरातल्या शेतकऱ्याजवळ हळद आहे, एकदा रस्त्यावर बाहेर उभं राहायची तयारी सुद्धा आपल्याला ठेवावं लागेल. त्याची तारीख, त्याचा वेळ काळ सुद्धा आम्ही तुम्हाला सांगू, परंतु यायची तयारी ठेवा ही सुद्धा तुम्हाला विनंती करतो.
एवढं नक्की ध्यानात ठेवा. आपण प्रमुख 2-3 मागण्या घेऊन तुमच्या पुढे होतोय. प्रचंड मोठा पाऊस पडल्यामुळे हळद उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. यांना एकरी 50,000 रुपयाची मदत झाली पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी उभी करून आपण समोर जातोय. त्यामुळे सर्व वाशिम जिल्ह्यातल्या हळद उत्पादक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की सर्वांनी या व्हिडिओ पर बघावा, यावं आणि यायची तयारी सुद्धा ज्या दिवशी आम्ही आंदोलन डिक्लेअर करू यायची तयारी सुद्धा ठेवा, ही विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. Thank you.